दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील महायुती आणि घटक पक्षाचे RPI Rashtrawadi Congress Ajitdada गटाचे अधिकृत उमेदवार नरहरी झिरवाळ यांच्या वणी शहरातील विकास कामांमुळे वणी शहरातील नागरिकांची पहिली पसंती दिसून येते. वणी शहरामध्ये प्रचार रॅलीमध्ये प्रचंड प्रतिसाद दिसून येत असून वाढता पाठिंबा आहे. शहरातील महत्त्वाचे रस्ते तसंच पाणी पुरवठा कामं प्रगतीपथावर आहेत. वणी येथील शंखेश्वर मंदिरास 3 कोटीच्या कामांना मंजुरी मिळाली. तसंच संस्कृतीनगर, कीर्तीनगरमध्ये रस्त्याची कामं करण्यात आली आहे. कोट्यावधीची कामं झाली असून काही कामं ही प्रगतीपथावर आहेत. याबाबत वणीकर हे खुश आहेत. पुढच्या काळामध्ये राहिलेली कामं करून घेण्याचा विश्वास वाटत असून अनेकांनी पाठिंबा जाहीर केला आहे. वणी जगदंबा देवी ट्रस्टला भक्त निवासासाठी पहिला 1.5 कोटी, नंतर पुन्हा 1 कोटी, 2.5 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला असून काम प्रगतीपथावर आहे. याबाबतची माहिती देवी ट्रस्टचे विश्वस्त गणेश देशमुख यांनी दिली. झिरवाळ साहेबांच्या कामाचा उल्लेख करताना दिंडोरी मतदारसंघाचा विकास पुरुष म्हणून केला. शेकडो कोटींवर विकास कामं झिरवाळ यांच्या माध्यमातून झाल्यानं त्यांचे आभार मानत प्रचारामध्ये सक्रिय होत निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. तसंच सामाजिक कार्यकर्ते तसंच RPI Athawale गटाचे जिल्ह्याचे नेते रविकुमार सोनावणे यांनी आपल्या शैलीमध्ये झिरवाळांच्या कामाचा गौरव करत आम्ही त्यांच्याबरोबर राहून निवडून आणण्याचा निर्धार केला आहे. तसंच वणी गावचे लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट हेही आमच्याबरोबर असून त्यांच्या वतीनं नागरिकांना घड्याळाला मतदान करा, तसंच 3 नंबरचं बटन दाबून नरहरी झिरवाळ यांना विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
आमदार झिरवाळ साहेब यांच्या या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले वणीचे लोकप्रिय सरपंच मधुकर भरसट आणि सर्वच पदाधिकारी, तर झिरवाळ साहेबांबाबत आता आम्ही गेली अनेक दिवसापासून महायुतीसोबत आहोत आणि महायुतीचे सगळे घटक एकत्र आल्यामुळे त्यांच्या प्रचाराला गती मिळालेली आहे. झिरवाळ साहेब काल परवा म्हणताय का मला चीड येत नाही, त्यात माझा काय गुन्हा? तर मी त्यांना म्हटलो तुम्हाला चीड येत नाही, तुमचा काय गुन्हा, पण तुम्हीच निवडून येणार आहे पुन्हा, त्याच्यामुळे तुम्ही चिडू नका आणि तुम्ही जे काम करतात हे सर्वसामान्य लोकांचं तुमचं काम आहे आणि एक सामान्यातला सामान्य गेली 15 वर्षापासून जो माणूस आमदार म्हणून काम करतो, ज्यानं विधानसभेची उपाध्यक्ष या दिंडोरी तालुक्याचं एक भाग्य आहे की ते MAHARASHTRA चे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी कामकाज केलं आणि अतिशय सर्वसामान्य माणसांचा एक नेता म्हणून झिरवाळ साहेब आम्हाला सगळ्यांना प्रिय असतात. आमचे महायुतीचे सर्वच घटक पक्ष त्यांच्यासोबत काम करत आहोत. मला निश्चित खात्री आहे की झिरवाळ साहेब हे प्रचंड मताने विजयी होतील.
आज या ठिकाणी होऊ घातलेल्या 2024च्या निवडणुकीत दिंडोरी मतदारसंघाचे उमेदवार झिरवाळ साहेब, तर झिरवाळ साहेबच का, तर ह्या विषयावरती मी जगदंबा माता मंदिर वणी याचा विश्वस्त या नात्याने गणेश देशमुख असं विनंतीपूर्वक आव्हान करतो मतदारांना का खरा विकास पुरुष आपल्या दिंडोरी मतदारसंघाला लाभला आहे. आणि लोक म्हणतात विकास विकास, पण विकास हा एकाच वेळेस होत नाही. विकास हा पूर्णपणे खूप दिवस हा विकास चालतो. तो विकास जर संपला तर मग नंतर शिल्लकच काय राहील? तर ज्या ज्या अपेक्षा लोकांच्या आहेत त्या टप्प्याटप्प्यात झिरवळ साहेब एक एक अशा पूर्ण करतात. ते आज आमचं सुद्धा जगदंबा माता मंदिरचं संस्थान एवढं मोठं म्हणजे 3.5 शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ म्हणून जे गणलं जातं त्या ठिकाणी झिरवळ साहेबांच्या माध्यमातून 2008 ते 2012 या कालावधीत इथं ते तुम्ही बघताच कॅमेऱ्यात असं प्रशस्त असं 16 कॉटेजचं भक्तनिवास या ठिकाणी झिरवळ साहेबांनी दिलं. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर आत्ता नवीन नवीन पण या ठिकाणी 2.5 कोटीचं आता भक्तनिवासचं परत नवीन बांधकाम चाललं आहे, हे पण इथं पाठीमाग कॅमेऱ्यात दिसतंच आहे. त्याच्यानंतर परत आणखीन इथल्या बाकीच्या विकासासाठी परत 5 कोटीचं मंजुरीला आमचं तिथं प्रोसिजर तयार झाली, ते पण आज ना उद्या आम्हाला त्यांच्या माध्यमातून मिळणारच आहे. आणि तेच नसून वणीगाव आणि वणीची पंचक्रोशी, कारण आज वणी पंचक्रोशीत जवळजवळ 50-55 खेडे जोडले, त्या माध्यमातून फक्त वणी टू खेडे अशा रस्त्यांसाठी फक्त रस्त्यांसाठी 26 कोटी आणि 20 लाख रुपये आत्ताच्या बजेटमध्ये झिरवळ साहेबांनी आम्हाला दिले वणी गावासाठी आणि त्याचे कामं प्रगतीपथावर चालू आहे. त्याच्यात मोठे पूल असतील, रस्ते असतील. त्याचप्रमाणे फक्त वणीच्या देवी मंदिरासाठी 9.5 कोटी रुपयाचे आत्ता सगळं हे काम इथं चालू होतं आहे. याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. आणि एक मतदार या नात्याने मी सांगल का जसं ग्रामपंचायतला आपण जसं मतदानाचा टक्का 80-90% गावाच्या सरपंचाच्या निवडणुकीसाठी देतो, तसं गावांच्या म्हणजे मी सगळ्याच मतदारसंघातल्या लोकांना आव्हान करेल का जास्तीत जास्त लोकांनी म्हणजे मतदानाची टक्केवारी कशी वाढेल याच्यावरती सुद्धा भर दिला पाहिजे. एक आपण या गाव देशाचे नागरिक आहोत या हिशोबाने मतदानसुद्धा तेवढ्याच टक्केवारीत झालं पाहिजे आणि तेवढ्याच ताकदीने झालं पाहिजे, ही मी सर्व मतदारांना विनंती करेल. आणि झिरवळ साहेबांना परत एकदा सत्तेवर पाठवण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागं भरघोस मतदान करून उभे राहू ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
NTV news Marathi.